पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे घ्या, दुसरे चरण संताचे घ्या, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो. शोधून या आले संत, हिता हिता जगाचे, हिता हिता जगाचे, हिता हिता जगाचे.
शोधनी आले संत, हिता जगाते हित जगाते हित हित जगाते.
हिताहित जगात. शोधोनिया आले संत हिताहित जगाचे, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देहकष्टविती परोपकारे, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. तुकोबरायांचं प्रमाण सगळ्या वारकऱ्यांच्या पाठांतरातलं आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, उचिष्टाचा भाग शेष उरला तोच.
बुडत हे जन न देखावे डोळा. बुडत हे जन न देखावे डोळा. बुडत हे जन
बुडते जन देख
न देखावे डोळा.
हे विश्वाची माझे खार, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला, पवित्र ते कुळ
पावन तो देश, पवित्र ते कुळ, पावन तो देश.
जेथे हरीचे दास
जन्म घेते जन्म घेते, ते हरिचे दास जन्म घेती जन्म घेती. कर्म धर्म त्याचा झाला नारायण, कर्म धर्म पावन तिन्ही लोक.
त्यांचे पावन.
करीम धर्म त्याचा झाला नारायण, त्यांचे तिन्ही लोक. विनोदाची कथा गोड वाटे, विनोदाची कथा गोड वाटे,
विठोबाची कथा गोड वाटे, विठोबाची कथा गोड वाटे.
देवाचे चरित्र नावडे सर्वथा, देवाचे चरित्र नावडे सर्वथा, विनोदाची कथा गोडी वाटे, विनोदाची कथा गोडी वाटे.
देवाचे चरित्र नावडे सर्वथा, चरित्र नावडे सर्वथा,
विनोदाची कथा गोडी वाटे, विनोदाची कथा गोडी वाटे.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता
संताचे उपकार,
काय सांगू आता
संताचे उपकार.
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा
विचार नाही
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले ओढाळ, कमणामी शरण जाऊ, दृष्टी देईना निर्मळ, जागो सदैवाचा जेव्हा पर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चार. आजा गेला पणजा गेला बाप म्हसळा गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
आजा मेला पणजा मेला बाप मसला गेला, देखत देखत नातू बंधू तोही दैसा झाला, देखत देखत नातू बंधू तोही दैसा झाला झाला.
तेने बिन जीवा सुख नोहे, तेने बिन जीवा सुख नोहे,
तेने बिन जीवा सुख नोहे, तेने बिन जीवा सुख नोहे.
हे आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा सुख
हे आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिन जीवा सुख नोहे.
चंदना ते कायसे निचरचावे, अमृता ते केवते रांधावे, गगना ते उभवावे घडे, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये, रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये. किंवा अजून प्रमाण आहे.
रूप सावळी सुकुमार, रूप सावळे सुकुमार,
रूप सावळे सुकुमार,
सावळे सुकुमार,
कानी कुंडल मकराकार, कानी कुंडल मकराकार, मकराकार, मकराकार सुकुमार, रूप सावळे सुकुमार, रूप
सावळे
सुकुमार.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपालिया कस्तुरी मळपट चंदनाची उटी सुंदर ते ध्यान उभे विटेवारी सुंदर ते ध्यान करकटा करकटा ठेवोनिया तुळशी हार गळा कासे पितांबरा तुळशी हार गळा. तुझी आणि ढळी कोटी चंद्र प्रकाश आ कमल नयन हास्य वदन हासे कमल नयन हास्य
तुझी निडळे कोटी चंद्रप्रकाश, कमल नयन हासे वदन हासे, कमल नयन हासे वदन हासे,
भक्ती ते मन वैराग्य तो त्याग ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनो ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनो.
मिला गणपती माऊली सरदा, नमिला गणपती माऊली सरदा.
गणपती
माऊली
सारदा.
हे आता दंडवत गुरुराया, आता गुरुराया दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आता गुरुराया आता गुरुराया दंडवत गुरुराया चरणी ठेविले मस्तक गुरुराया चरणी ठेविले मस्तक.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, माऊलीचे चित, माऊलीचे चित, माऊलीचे चित, ऐसे कळवळ्याचे जाती, कळवळ्याचे जाती, ऐसे कळवळ्याचे जाती, कळवळ्याचे जाती. राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर, राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर, राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.